नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुक्यातील नांदेसर शिवारामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून घरमालक बाहेरगावी गेलेल्या दोन घरांची घरफोडी करण्यात आलेली आहे. दिनांक 7 फेब्रुवारी रोजी मिळालेल्या माहितीनुसार येवला तालुक्यातील शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेल्या नांदेसर शिवारात गणेश वसंतराव शिंदे तसेच लक्ष्मण पांडुरंग सोमासे या दोन शेतकऱ्यांच्या वस्तीवर पहाटे 2 ते 3 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी घरफोडी करून रोख रक्कम, सोने चांदीचे दागिने चोरून नेले आहे. नेमकी दोन्ही ठिकाणचे घरमालक हे अद्याप घटनास्थळी आलेले नसून किती चोरी झाली आहे व किती रक्कम चोरी गेली आहे हे पोलीस तपासात सिद्ध होईल. दरम्यान या परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी पोलीस गस्तीची मागणी केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आमच्या इथं रात्री 2 वाजता चोरांनी घर फोडलं काल इथं आमच्या पुतण्याचं गणेश वसंत शिंदे. मागं पण सचिन शिंदे यांच्या घरी पण चोरी झाली होती. असंच हां कायम चालत राहतं इथं घर फोडायचं कारण.
काल दोन सर एक घर फुटलं.
काल पण जवळजवळ म्हणजे लक्ष्मण पांडुरंग स्वामी त्यांच्या पण घरी चोरी झाली. त्याची गस्त वाढावी व आमच्या इथं या रात्री राऊंड केला पाहिजे, असं चोरट्याचा बंदोबस्त केला पाहिजे.
महागडा फोन घ्यायचा आहे, फायनान्स करायचं आहे, येवल्यासारख्या ठिकाणी प्रीमियम फोनची सर्व रेंज पाहून हाताळून नंतर फोन घ्यायचा आहे का? नको रेटची चिंता, केवळ एका मिनिटात लोन आणि आपल्याच मालकीचा फोन. इतर ठिकाणी मिळणारा महागडा फोन येथे मिळणार स्वस्त. SK9 Yeola news संचलित SS mobile store, Rane petroleum शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. अधिक माहितीसाठी व ऑफर्ससाठी आजच आमच्या स्टोअरला भेट द्या.